नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, MPSC combine तसेच सरळ सेवा परीक्षेची तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. करंटमधला जो GKचा टॉपिक असतो ना, तर ते तुम्हाला करणं आवश्यक असतं. मग करंटमधले कुठले कुठले पदे आहेत आणि त्या पदावर असणारे जे अधिकारी आहेत, सरसेनापती आहेत, तर त्यांचा व्हिडिओ जो आहे तर तो मी डिटेलमध्ये घेऊन आलेला आहे. एकाच व्हिडिओमध्ये सर्व पदे, भारतातील जे सर्वोच्च पदे आहेत आणि त्याच्यावर असणारे व्यक्ती यांची यादी जी आहे तर ती मी घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा व आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर सर्वात पहिलं जे आहे सर्वोच्च पद असतं भारताचं सर्वोच्च नागरिक राष्ट्रपती. मग सध्याचे सरसेनापती राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. त्यानंतर आहेत गृहमंत्री अमित शहा, गृहसचिव आहेत भारताचे अजय कुमार भल्ला, सेना अध्यक्ष आहेत CDSचे अनिल चौहान, लष्कर प्रमुख आहेत मनोज पांडे, उपलष्कर प्रमुख आहेत उपेंद्र त्रिवेदी, त्यानंतर आहेत लष्कर सचिव PGK Memon, त्यानंतर भूदल प्रमुख आहेत मनोज पांडे, नौदल प्रमुख आहेत R Harikumar, वायुदल प्रमुख आहेत विवेकराम चौधरी. तर हे भारतातील सर्वोच्च पदे जे आहेत ते पदे आणि त्याच्यावर असणारे सर्वोच्च पदावर असणारे व्यक्ती यांची यादी. त्यानंतर BSF प्रमुख आहेत नितीन अग्रवाल, ITBP प्रमुख आहेत राहुल सरगोत्रा, SSBचे प्रमुख आहेत जलजीत सिंग चौधरी, आसाम रायफलचे प्रमुख आहेत प्रदीप चंदन नायर, CRPFचे प्रमुख आहेत अनिश दयाल, CISFचे प्रमुख आहेत नीना सिंह, NSGचे प्रमुख आहेत दलजीत सिंह चौधरी, SPGचे प्रमुख आहेत आलोक वर्मा, ICGचे प्रमुख आहेत राकेश पाल, CBIचे प्रमुख आहेत प्रवीण सूद. तर IB म्हणजे इंडियन ब्युरो जे आहे ते त्याचे प्रमुख आहेत तपन कुमार डेगा, रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा, NIAचे प्रमुख आहेत सदानंद दाते, RPFचे प्रमुख आहेत मनोज यादव, NCBचे प्रमुख आहेत सत्यनारायण प्रधान, NDRFचे प्रमुख आहेत पियुष आनंद, BROचे प्रमुख आहेत रघु श्रीनिवासन, NCCचे प्रमुख आहेत गुरबीर पाल सिंह, HGचे प्रमुख आहेत विवेक श्रीवास्तव आणि EDचे प्रमुख आहेत राहुल नवीन. तर हे आहेत भारतातील सर्वोच्च पदे व त्या पदावर असणारे सर्वोच्च व्यक्ती त्यांची यादी. तर हे माहिती जी आहे तर ते तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% एक तरी प्रश्न येणार आणि त्या परीक्षेमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला एक मार्क देऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ताच्या स्पर्धेमध्ये एक मार्क म्हणजे तुम्हाला स्पर्धेमध्ये इन होण्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. इथं पॉईंट पॉईंटवर आपली लढाई असते. तर एक मार्कासाठी तुम्ही लढले आणि तुम्ही जर हा व्हिडिओ व्यवस्थित नोट करून ठेवला किंवा मग हे तुम्ही बार बार हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला याच्यावर येणारा प्रश्न नक्कीच चुकणार नाही आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक मार्क देऊन गेल्याशिवाय राहणार नाही. तर अशाच प्रकारचे GK GSचे व्हिडिओ तसेच करंट अफेअर्सचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत शेअर करा, त्यांनाही याचा नक्कीच लाभ होईल. आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, ते पण जॉईन करून घ्या. त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तसेच तुम्ही टेलिग्रामवर डायरेक्ट जॉईन केलं तरी पण चालते. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अभ्यासासंदर्भातले कुठली माहिती हवी असेल ते कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.